5 out of 5. Yes, 5 star. <laughs>
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत नितीन वस्त्रनिकेतन tulshibag येथे. तर या शॉपमध्ये आपण कव्हर करणार आहोत dress material आणि nauvari साड्यांचं कलेक्शन, शेल्यांचं कलेक्शन. त्याचबरोबर पुढचे अजून काही व्हिडिओ येणार आहेत, त्याच्यामध्ये लग्नासाठीचं कलेक्शन जे साड्यांचं आहे, paithani वगैरे त्या सगळ्या साड्या. अजिबात व्हिडिओ स्किप न करता सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि दिलेल्या नंबरवर तुम्ही नक्की कॉल करा. जर तुम्हाला हा ॲड्रेस सापडला नाही तर नक्की कॉल केल्यानंतर तुम्हाला खूप छान असं सपोर्ट केला जाणार आहे ॲड्रेस शोधण्यासाठी. बरेच लोक भरपूर लांबून लांबून लोक येतात आणि इथं भरपूर अशी खरेदी करून जातात. खूप 34 वर्षापासून जुनं असं हे शॉप आहे आणि एकदम खूप छान रेट आहेत, कपड्यांची क्वालिटी आहे, कॉम्प्रोमाइज कशातच नाही बिलकुल. इतकी सुंदर व्हरायटी आहे. म्हणजे तुम्ही एक sadi घ्यायला आलात तर तुम्ही नक्कीच 2 ते 3 साड्या नक्की तुम्ही घेऊन जाणार, एवढी मात्र गॅरंटी नक्कीच मला आली, कारण खूप छान छान रिव्ह्यू मला तिथल्या कस्टमरचे मिळालेले आहेत. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत नितीन वस्त्रनिकेतन tulshibag येथे. तर इथं आज काय काय आपण पाहणार आहोत, व्हरायटी काय काय आहे, dress material आहेत, त्यानंतर nauvari साड्या आहेत. तर ते सगळं कलेक्शन आपण पाहणारच आहोत. काय काय कव्हर करणार ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. आपण आता सरांशी बोलतो आहोत. सर नमस्ते, आपल्या चॅनलवर तुमचं खूप स्वागत आहे.
नमस्ते, धन्यवाद.
आणि आपलं हे शॉप जे आहे खरंच भरपूर खूप छान असं शॉप आहे. मी आल्यापासून रिव्ह्यू सगळ्यांचे पाहिले आणि आपले रिव्ह्यू सुद्धा मी आता पोस्ट करणारच आहे. तर आपल्या शॉप बद्दल थोडीशी माहिती आपल्या YT फॅमिलीला द्या.
सर्वात प्रथम नमस्कार. नितीन वस्त्र निकेतन परिवारातर्फे तुम्हा सर्व ग्राहकांचं मनापासून आभार. आज 34 वर्ष अविरत सेवा करण्याचा जो तुम्ही मोका आम्हाला दिलेला आहात त्याच्यामध्ये आम्ही धन्य पावलोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक मराठी माणसाचं एक पुण्यासारख्या शहरासारख्या ठिकाणी एक दुकान आहे, हे आमच्या वडिलांचं स्वप्न होतं. बस ते आज तुमच्या सर्वांच्या सहकार्याने पूर्णत्वास जात आहे.
वाव, बघू शकताय 34 वर्षापासून यांचं शॉप आहे आणि भरपूर छान छान रिव्ह्यू आहे. तुम्ही आता हे जे मी मटेरियल वगैरे दाखवणार आहे तर ते आता पाहूच आपण, त्याची क्वालिटी कशी आहे, रेट्स कसे आहेत आपल्याला सर सांगणारच आहेत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आता इकडे ड्रेस मटेरियलचं कलेक्शन जे आहे ते पाहणार आहोत. खूप सुंदर सुंदर मटेरियल आहेत आणि इथं ज्यावेळेस तुम्ही शॉपला भेट देताल त्यावेळेस अजून भरपूर व्हरायटी तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे.
350 रुपयापासून <clears throat> ड्रेस मटेरियल देणे घेण्याचं 350 रुपयापासून ते अप टू 2000पर्यंत तुम्हाला ड्रेस मटेरियलची छान छान व्हरायटी पाहायला मिळेल.
ओके, 350 पासून सुरुवात.
आणि 350 पासून सुरुवात ते 2000पर्यंत व्हरायटी तुम्हाला देण्या घेण्यासाठी स्वतःसाठी वापरायला मिळेल.
वाव. ओके,
प्लस काही महिलांना साडी नेसणं थोडंसं कठीण वाटतं, मग अशा यांनाही आम्ही प्रॉपर जे भारी उंची साड्या ज्या असतात, सिको साड्या वगैरे, त्याचंही आम्ही ड्रेस मटेरियलचं कलेक्शन छान करतो.
बरोबर. ओके, वाव
त्याची रेंज जी आहे ती मात्र तुम्हाला 1500 पासून ते 10,000पर्यंत ड्रेस मटेरियल पाहायला मिळेल आपल्याकडे.
वाव, मस्तच खरंच.
आणि मग बाकी त्याच्यामध्ये मग रेडीमेड कुर्तीज आहेत, लेगिन्स आहे, प्लाझो आहे. फक्त या सर्व व्हरायटीज एका व्हिडिओमध्ये आपण कव्हर नाही करू शकत, परंतु तुम्हाला व्हरायटी जर प्रॉपर तुम्ही दुकानात जर आला पाहण्यासाठी तर तुम्हाला जरूर व्हरायटी पाहायला मिळेल.
ओके ओके,
सगळं कलेक्शन आपल्याकडे,
तर बघू शकताय सरांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही शॉपला नक्की भेट द्या. इकडे पुण्यामध्ये तुळशीबागेमध्ये हे शॉप आहे. मी डिटेल ऍड्रेस तुम्हाला स्क्रीनवरती दिलेलाच आहे.
जसा की फॉर एक्झाम्पल हे पुणा स्पेशल आहे.
आणि
ही व्हरायटी ड्रेस मटेरियलमध्ये तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. हे प्रॉपर पुणा स्पेशल आहे हे कलेक्शन.
वाव, बघू शकताय खूप सुंदर असं कलेक्शन आहे आणि कलर चार्ट सुद्धा बघा, भरपूर सुंदर असा कलर चार्ट आहे. वाव, मस्तच.
आणि प्युअर मसराईज म्हणजे गर्भरेशीम कापड आहे हे, cotton नव्हे, cotton पेक्षाही उंची क्वालिटी थोडीशी, विथ दुपट्टा आहे.
ओके, विथ दुपट्टा. एक ओपन करून दाखवतो जरा.
हो नक्कीच.
वाव, किती सुंदर असा कलर आहे, बघू शकताय खूप सुंदर असा आहे.
हे टॉप आणि सलवारचं कापड आहे यामध्ये संपूर्ण, आणि हा दुपट्टा आहे.
ओके, पूर्ण किती मीटर कापड असतं हे?
हे टोटली 2.5 मीटर वरचं टॉपचं येतं, 2.5 मीटर सलवारचं येतं, म्हणजे 5 मीटर कापड हे येतं आणि 2.5 मीटरची दुपट्टा ओढणी येते.
ओके ओके, बघू शकता खूप सुंदर असा कपडा आहे आणि क्वालिटी पण खरंच खूप सुंदर अशी सॉफ्ट आहे, एकदम मस्त, खूप छान असं आहे.
प्युअर मसराईज आहे.
याची साधारण रेंज काय?
ही 725.
725. तर 5 मीटर कपडा येणार आहे तुम्हाला सलवार आणि कुर्तासाठी आणि प्लस ओढणी, असं दुपट्टाचं कापड, असं सगळं तुम्हाला 725 रुपयामध्ये मिळणार आहे. खूप सुंदर अशी क्वालिटी आहे. आता हे आपण दुसरे जे मटेरियल आहे ते पाहतो आहोत. बघू शकता खूपच सुंदर असं आहे. नेकला खूप छान असं वर्क केलेलं आहे, पाहू शकता. वाव, खूपच सुंदर. आणि कलर तर तुम्ही बघू शकता, ऑसम कलर एकदम. आणि कॉम्बिनेशन बघा, लाईट पिंक कलरचा दुपट्टा आहे, खूप सुंदर असा. वाव, खूपच सुंदर असा आहे. आणि त्याचा सलवार जो आहे तो लाईट पिंक कलरचा बघू शकता तुम्ही.
वाव, हा पण पॅटर्न बघू शकता, खूप सुंदर असा आहे. या मटेरियलची साधारण स्टार्ट काय आहे?
ही जी रेंज आहे ही जवळपास 695.
695. खूप सुंदर असं आहे आणि कपडा पण खूप छान आहे.
ह्या अशा स्टाईलमध्ये तुम्हाला 350 पासून आपल्याकडे पाहायला मिळेल.
ओके, बघू शकता तो दुपट्टा आणि सलवार जो आहे तो आहे वरती ठेवलेला.
पूर्ण व्हरायटी, प्रत्येक पॅटर्न्स हे वेगवेगळे आहेत.
त्यानंतर आता तिसरं मटेरियल बघतोय आपण, खूप सुंदर असा कलर आहे आणि वर्क बघू शकता, प्रत्येक मटेरियलला नेकला खूप छान असा पॅटर्न दिलेला आहे, बघू शकता.
ही त्याची सलवार आहे आणि हा मल cotton चा दुपट्टा आहे आणि मोठा आहे, म्हणजे असं
वाव, दुपट्टा तर बघू शकता खूप सुंदर असा आहे, मस्त लेंथ पण भरपूर दिसते त्याची, खूप सुंदर असा आहे, बघू शकता. आणि लाइनिंग मध्ये पण आजकाल लाइनिंग मध्ये बरेच मटेरियल वापरले जातात, पाहू शकता खूप सुंदर असं आहे हे मटेरियल सुद्धा. आपल्याला डेली वेअरला किंवा आपण ऑफिसला वगैरे तुम्ही जात असाल किंवा डेली वेअर आपण कुठेही कामाला जात असेल तर खूप छान असे आहे आणि लुक याच्याने तुमचा खूप छान असा दिसणार आहे, पाहू शकता.
हे सलवारसाठी आहे. हा दुपट्टा आहे, बाटिकचा दुपट्टा आहे पूर्णपणे दिलेला
कोणाला गिफ्टिंग करायचं असेल तरी सुद्धा खूप छान असं आहे, म्हणजे आपण गिफ्ट दिल्यानंतर एखाद्याने आपलं नाव काढलंच पाहिजे इतके छान हे मटेरियल आहे, तुम्ही बघू शकता. शॉपला भेट दिल्यानंतर अजून खूप सारी व्हरायटी तुम्हाला इथं पाहता येणार आहे आणि तुम्ही एकच्या जागी तुम्ही 2 ते 3 मटेरियल तर नक्कीच घेऊन जाताल, एवढी मात्र नक्की गॅरंटी आहे, कारण व्हरायटी भरपूर आहे या शॉपमध्ये आणि रेट सुद्धा भरपूर रिझनेबल आहेत. पाहू शकता खूप सुंदर असे मटेरियल आहेत सगळे,
सर्व आणि प्युअर cotton आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय की प्युअर मल cotton आहे, इंडिगो cotton आहे. व्हरायटी म्हणजे पारंपरिक कपडामध्येच आहे.
बघू शकता. बरोबर,
सिंथेटिक, पॉलिस्टर अशी कोणतीही व्हरायटी नाहीये
मिक्स वगैरे नाहीये, हा प्युअर मध्ये हे खरंच महत्वाचं म्हणजे प्युअर मध्ये cotton आहे एकदम.
की जे आपल्या शरीराला योग्य कापड हवं असतं ते कापड म्हणजे हे आहे.
वाव, बघू शकता हा कलर तर किती सुंदर असा आहे, पाहू शकता. आणि याला बघू शकता नेक पॅटर्न पण खूप सुंदर असा दिलेला आहे. छानसे छोटेसे पोटली बटन दिलेले आहेत, खूप सुंदर आणि समोसा लेस आहे बाजूनी, बघू शकता तुम्ही. आता आपण जे आपण कट करून मटेरियल घेऊ शकतो असे ikkat चे वगैरे आहेत कपडे, तुम्ही बघू शकता.
यामध्ये जेंट्स आणि लेडीज म्हणजे कुर्ता आणि कुर्ती यासाठी चालणार हे मटेरियल आहे.
ओके,
प्युअर cotton आहे, हँडलूम cotton आहे, हँडमेड cotton आहे संपूर्ण
आजकाल आणि भरपूर ट्रेंड आहे आजकाल म्हणजे मॅचिंग करण्याचा, त्याच्यामुळे खरंच ज्यांना कोणाला असं मॅचिंग करायचं असेल, कुर्ता आणि कुर्ती शिवून घ्यायचं असेल तर खरंच खूप छान असे कपडे आहेत इथं, पाहू शकता तुम्ही.
आणि रेंज वाईज छान व्हरायटी आहे ही.
म्हणजे जास्त हेवी रेट नाहीये, 150 रुपये मीटर पासून 250 रुपये मीटर पर्यंत ही व्हरायटी आहे मोठ्या पन्न्यामध्ये.
याचा पन्ना किती येतो साधारण?
44चा 50 तो हा.
44. वा, मग मस्तच एकदम. म्हणजे 44 पन्ना असेल तर खूप छान एकदम.
म्हणजे इव्हन तुम्ही sadi म्हणून सुद्धा वापरू शकता. काही जण cotton ची sadi म्हणून सुद्धा याच्यामध्ये वापरतात. फॅन्सी वर्कचा ब्लाऊज त्याच्यावरती मॅचिंग करून हेही तुम्ही कन्सेप्ट बनवू शकता, किंवा कुर्ता आणि कुर्ती असं दोन्हीसाठी, जेंट्स आणि लेडीज यासाठी हे एक आयटम आपल्याकडे.
बरोबर, हा बरोबर. बघू शकता अशामध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. शॉपला नक्की तुम्ही भेट द्या.
आणि सर्व व्हरायटी तुम्हाला अंडर वन रूफ पाहायला मिळेल.
आपण आता nauvari साड्या आणि शेले जे आहेत त्याचं कलेक्शन पाहणार आहोत.
या हँडलूम cotton nauvari आहेत. ही रेंज साधारण 1500 पासून ते आपणाकडे अगदी 4,500-5,000 पर्यंत हँडलूम cotton च्या व्हरायटी येतील सगळ्या तुम्हाला मिळतील या, की जेणेकरून ज्या आज आजी ज्या nauvari नेसतात त्यांना हे सूत लागतं. बाकी तुमचं आत्ता जे नवीन निघाले पॉलिस्टर वगैरे हा काय धागा चालत नाही आणि शरीराला सुद्धा छान असतं हे फील.
बरोबर.
त्याच्यामुळे हे जे cotton चं जे कलेक्शन आहे हे तुम्हाला भरपूर आपल्याकडे पाहायला मिळेल.
सर, हँडलूम आणि त्याच्यामध्ये काय फरक, म्हणजे डिफरन्स काय असतो किंवा काय थोडस?
नाही, एक पॉवर लूमला जी बनते ते सगळं मीडियम रेंज येते, ती सगळी 400, 500, 600, 700 ही रेंज पॉवर लूमला बनते.
ओके ओके
आणि हँडलूमला जे बनते ते सगळं 1500च्या पासून पुढे.
ओके
म्हणजे तुम्हाला त्याच्या आतली तुम्हाला sadi पॉवर लूमला सगळे येणार, बाकी सगळे हँडलूम सगळं भारीतलं.
ओके.
त्याच्यानंतर तुम्हाला जर हवं असेल तर हल्ली नवरी मुलगी, वरमाई, करवली या महिलांना लग्नानिमित्त ज्या काही साड्या शिवून घ्यायच्या असतात त्याचंही तुम्हाला आपल्याकडे कलेक्शन छान पाहायला मिळेल. 675 रुपये सुरुवात आहे आणि शिवण्याची सुद्धा सोय आपल्याकडे आहे.
nauvari साडीची, nauvari साडीची.
nauvari sadi 675 रुपये, paithani बॉर्डर येते
वा, बघू शकता nauvari sadi फक्त 675 पासून स्टार्ट होणार आहे.
आणि शिवण्याची सोय सगळी आपल्याकडे आहे.
आणि आपल्याला इथं शिवण्याची
शिवण्याचे 4-5 प्रकार आहेत, ब्राह्मणी ओचा आहे, पेशवाई आहे, बरंचसं काही त्याच्यामध्ये 4-5 व्हरायटी शिवण्याची आहे आपल्याकडे. त्याचे आपल्याकडे पोस्टर बुक आहे, ते तुम्ही येऊन समक्ष पाहू शकता, सिलेक्शन करू शकता.
ओके,
त्याच्यानंतर त्या ज्या 675 पासून ज्या आहेत शिवण्यासाठी त्याच्यामध्ये हे अशा टाईपचं हेवी रेंज तुम्हाला हवे असतील तर ह्या साधारण 1500 पासून ते शेवट तुम्हाला 35,000 पर्यंत नऊवार पाहायला मिळेल आपल्याकडे.
बघू शकता खूपच सुंदर अशी, खूप सुंदर अशी sadi आहे.
एवढं काही कलेक्शन आपल्याकडे नऊवारचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला सॉफ्ट सिल्क मिळेल, पॉली सिल्क मिळेल, आर्ट सिल्क मिळेल, त्याच्यानंतर pure silk मिळेल आणि pure silk सुद्धा हँडलूम सिल्क आणि पॉवरलूम सिल्क अशा दोन्ही व्हरायटीज तुम्हाला नऊवारीमध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. फक्त काय की ह्या सगळ्या व्हरायटीज तुम्हाला एका व्हिडिओमध्ये आणि ह्याच्यामध्ये दाखवणं मला कठीण आहे. त्यातल्या त्यात मी जे छोटासा प्रयत्न केला दाखवण्याचा की काय आपण देऊ शकतो ग्राहकांना.
वाव, बघू शकता खूप सुंदर अशी sadi आहे, पाहू शकता.
बॉर्डर बघू शकताय, खूप सुंदर अशी चटई बॉर्डर आहे आणि बुट्टी पण पाहू शकता त्याची. आणि त्याचप्रमाणे इथं पिकॉक दिलेले आहेत, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर असा पल्लू आहे या साडीचा. भरपूर कलर्स, आता आपला व्हिडिओ छोटा जरी असेल तरी सुद्धा त्यांनी भरपूर कलर्स वगैरे आपल्याला दिलेले आहेत आणि याच्यापेक्षा जास्त कलर्स इथं तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. तुम्ही बघू शकता भरपूर डिझाईन्स, प्रत्येक बॉर्डर वेगळी किंवा बुट्टी वेगळी, अशा प्रकारे भरपूर व्हरायटी तुम्हाला इथं आल्यानंतर पाहायला मिळणार आहे.
यामध्ये याच nauvari वरती तुम्हाला शेले हे एक तुम्हाला छान कलेक्शन पाहायला मिळेल शेल्यांचं, की पूर्वीचे जे आपले आई आजी ह्या लग्न झाल्यानंतर बालगंधर्व नाटकाला वगैरे जाताना आवर्जून शेले पांघरूनच नाटकाला जायचे.
वाव, खूप सुंदर आहे. बरोबर,
हे कलेक्शन मध्यंतरच्या काळामध्ये लुप्त झालेलं होतं, हे पुन्हा एकदा त्याला आपण जीवित केलेलं आहे.
पारंपरिक लुक येणार आहे आता त्याच्याने.
तर पारंपरिक मध्ये तुम्हाला शेल्यांचं जे कलेक्शन आहे ते भरपूर काय पाहायला मिळेल. शेल्यांमध्ये आपल्याकडे व्हरायटी 200 रुपयापासून ते शेवट 8,500 पर्यंत शेले पाहायला मिळतील.
वाव,
की त्यात एस्पेशली सांगायचं वैशिष्ट्य असं आहे की अक्कलकोटच्या स्वामी महाराजांना किंवा शिर्डीच्या साईबाबांना किंवा गजानन महाराजांना, शेगावच्या गजानन महाराजांना ज्या काही प्रॉपर त्या मूर्तीला नेसवलं जातं अशी एक मोठी साईज ही सुद्धा आपल्याकडे अवेलेबल असते शेल्यामध्ये. याचे दोन फायदे आहेत की तुम्हाला महाराजांना सुद्धा द्यायला shela द्यायला एक छान व्हरायटी आहे.
बघू शकता हा shela,
प्लस काही जण आपल्या स्वतःसाठी घेतात shela म्हणून वापरायचा आणि त्याच्यानंतर ह्याचा टॉपही तुम्ही शिवू शकता.
बरोबर, खूप छान असा डबल त्याचा यूज होणार आहे. इतके म्हणजे खूप मोठी साईज आहे याची शेल्याची.
आणि याच्यामध्ये कलेक्शन तुम्हाला पैठण्यांचं आहे, बनारसी आहे, सर्व कलेक्शन सगळं तुम्हाला पाहायला मिळेल आपल्याकडे.
वाव, बघू शकताय हा म्हणजे आपण दुपट्टा म्हणून सुद्धा यूज करू शकतो किंवा कुर्ती पण शिवता येईल तुम्हाला त्याच्यानंतर. कारण लग्नामध्ये शक्यतो एकदा यूज झाल्यानंतर आपण यूज करत नाही अशा गोष्टी. तर हे तुम्ही जर घेतलं एकदाच पैसे जातील, पण तुमचा 2-3 वेळा त्याचा यूज होणार आहे छानपैकी असा. तुम्ही ड्रेस शिवू शकता किंवा दुपट्टा म्हणून सुद्धा तुम्ही वेअर करू शकता. पाहू शकता खूप सुंदर सुंदर असे शेले आहेत हे. हॅलो ताई, तुम्ही या साड्यांची शॉपिंग केलेली दिसते इकडे, तर कसं तुम्हाला इथले रेट किंवा साड्या कशा वाटल्या?
हॅलो. हो. रेट तर खूपच रिझनेबल आहेत आणि रेटच्या मानाने क्वालिटी सुद्धा एकदम छान आहे. म्हणजे क्वालिटीमध्ये काहीच कॉम्प्रोमाइज नाही आणि ऑप्शन्स खूप जास्त, व्हरायटी आहे, भरपूर आहे.
भरपूर व्हरायटी
आणि ज्यांनी आम्हाला साड्या दाखवल्या ते सुद्धा अत्यंत पेशन्स असणारे आहेत. ते इथे मागेच आहेत, मला दिसले आता फॉर्च्युनेटली. पण खूप पेशन्सनी साड्या दाखवणं हे स्किल आहे आणि हा टास्क आहे खूप मोठा. म्हणजे मी जवळजवळ 4 तास घालवले, भरपूर साड्या घेतल्या आणि अजिबातच कंटाळा आला नाही आम्हाला. भरपूर व्हरायटी होती.
आणि मेन तीच गोष्ट पाहिजे की त्यांनी पेशन्स नाही, म्हणजे एखादा कस्टमर आले पटकन साडी घेऊन पटकन घालवणं
येस, बरोबर. हा, म्हणजे ते बघितल्या बघितल्या sadi आवडणं हा टास्क आहे मुलींसाठी.
खूपच छान. म्हणजे तुम्हाला साड्या 100% आवडल्या.
येस.
आणि कसं तुम्ही रिव्ह्यू किती देऊ शकता शॉपला या?
5 out of 5, yes, 5 star. <laughs>
बघू शकता, इतकं सुंदर असं शेल्यांचं कलेक्शन तुम्हाला या शॉपमध्ये पाहायला मिळणार आहे आणि त्याचबरोबर nauvari साड्यांचं कलेक्शन सुद्धा तुम्ही पाहिलेलं आहे. शॉपला ज्यावेळेस तुम्ही भेट देताल त्यावेळेस सुंदर सुंदर कलेक्शन तुम्ही नक्कीच घेऊन जाताल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ सोबत आपण, त्याच्यामध्ये मी सहावारी साड्यांचं कलेक्शन घेऊन येणार आहे. चला तर मग बाय.